लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की कलाला उठायला उशीर झालेला असतो, त्यामुळे ती अद्वैतला चार चार वेळेस सांगते की सॉरी हं, मला उठायला उशीर झाला आहे, पण तू काळजी करू नको, मी आल्यावर हे सगळं आवरून घेईल, उगाचच पसारा पसारा म्हणून चिडचिड करू नको. तर त्यावर अद्वैत काही बोलत नाही आणि ठीक आहे म्हणून हसून तिला उत्तर देतो. त्यावर मात्र कलाला संशय येतो की नक्की याला झालंय तरी काय. त्यावर कला तिथनं निघून गेल्यावर तो मात्र चिडचिड करू लागतो आणि मनाशी म्हणतो, पण मी असा चान्स तरी का सोडायला हवा, असं म्हणून तो उठतो आणि तिच्या चादरीची घडी घालू लागतो. त्याचबरोबर गादीची सुद्धा घडी घालून तो साईडला व्यवस्थित ठेवतो आणि पुन्हा स्वतःशीच म्हणतो, अजून मला काय काय करावं लागणार आहे काय माहिती, आयुष्यात पहिल्यांदा कोणाच्या तरी गादी मी अशी गुंडाळून ठेवली आहे, असं म्हणून तो वैतागतो. दुसरीकडे कला घाईघाईतच खाली, कारण तिला उठायला उशीर झालेला असतो. इकडे सगळे डायनिंग टेबलवर नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा मात्र कला आल्या आल्या रजनी मॅडमला गुड मॉर्निंग म्हणते आणि बाकी सगळ्यांना सॉरी म्हणू लागते. तेवढ्यात मात्र रोहिणी आणि सरोजचं तोंड वाकडं होतं. दुसरीकडे रजनी तिला म्हणते, अगं काही हरकत नाही, सॉरी कशाला म्हणते, एखाद दिवशी होतं असं. तर त्यावर कला म्हणते, पण माझ्यामुळे तुम्हाला आणि अंजूला एकट्यांनाच नाश्ता बनवावा लागला. तर त्यावर ती म्हणते, हरकत नाही, आता आधीचा चहा झालेला आहे आणि नाश्त्यानंतरचा चहा अंजू बनवणार आहे, तर तू काळजी करू नको, तू पण ये बस आणि नाश्ता कर. तेवढ्यात मात्र ती विचारू लागते, पण आजोबा कुठे आहे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, ते झोपलेत का अजून? तेवढ्यात आजोबा तिच्या मागून येतात म्हणून रजनी फक्त खुणवते. तर आता मात्र कला आजोबांना बघते आणि आजोबाही डायनिंग टेबलवर येऊन नाश्ता करायला बसतात. तर आता कला त्यांना म्हणते, आजोबा मला तुमच्याशी बोलायचं होतं, तुमची तब्येत कशी आहे? तर त्यावर आजोबाही बोलतात, बरी आहे. तर पुन्हा कला म्हणते की मला माफ करा, मला तुम्हाला सॉरी म्हणायचं होतं, खरं तर माझ्यामुळे एवढं सगळं काही झालं याची मला काही कल्पनाही नव्हती आणि यापुढे मी वागताना काळजी घेईल, असं म्हणून ती त्यांची माफी मागू लागते. इकडे मात्र सरोजला तिचा रागच येत असतो. त्यावर आजोबाही तिचं सगळं म्हणणं ऐकून घेतात. पण मात्र आता सरोज तिला खूप ओरडू लागते. मग कळतं ना की आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो आणि रागारागामध्ये जे काही आपण वागतो ना त्यामुळे किती हा त्रास झाला आहे आणि घडलेला प्रकार तर आपण थांबवू शकलो नाहीच, पण आता मात्र कलाची चूक असल्यामुळे ती सगळं शांतपणे ऐकून घेते, पण सरोज मात्र तिला बोलतच राहते. दुसरीकडे पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कलाचं घरातलं काम सगळं झालेलं असतं, त्यामुळे ती रूममध्ये जाऊन आता आपली गादी आवरायला जाते. तेवढ्यात बघते की गादी व्यवस्थित आवरलेली आहे. हे बघून तिला खूपच आश्चर्य वाटतं, म्हणून ती अद्वैतला विचारते की चांदेकर हे कोणी आवरलं? तेव्हा तो म्हणतो मीच आवरलं.
तर ती मनाशी म्हणते, नक्की याला झाले तरी काय? तर तेव्हा तो पुढे म्हणू लागतो की अगं तू दिवसभर एवढं काम करते, त्यात तुला थोडीशी माझी मदत. असं म्हटल्यावर मात्र तिला अजूनच विचार पडतो, याला माझी मदत करावीशी वाटते आहे. त्यावर आता चांदेकर काय वागतो आहे आणि मला खरंच काय कळत नाही, याच्यावर तर मला शंका येते आहे, असं ती मनाशी म्हणते आणि विचारू लागते, नक्की तुला झालंय काय? परंतु तो काही उत्तर देत नाही. इकडे कॉफी पिताना मात्र तो मनाशी म्हणतो, आता मात्र मला मोठं काहीतरी करायला हवं, म्हणजे हिचा माझ्यावर विश्वास बसेल. आणि इकडे कला मात्र खूपच गोंधळलेली असते की अद्वैतला नक्की झालं तरी काय आहे. दुसरीकडे आता डायनिंग टेबलवर सगळेजण पुन्हा जमलेले असतात. तेव्हा कला आजोबांना म्हणते की आजोबा उद्या राखी पौर्णिमा आहे, मी माझ्या माहेरी गेलं तर चालेल ना? तर तेवढ्यात मात्र आता असा प्रश्न विचारल्यावर आजोबा काही बोलणार इतक्यातच सरोज ओरडते, कशासाठी, तुम्हाला तर भाऊ पण नाही, असं म्हणून ती रागवते. तर मात्र कला नाराज होते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.